आजपासून दिवाळीच्या कामांना सुरुवात केली आहे. आज म्हटलं चला, दोघं पण घरीच होतो तर त्याच्यामुळे साफसफाई करायची होती. किचनमध्ये तर खूप पसारा झाला होता आणि मातीचं घर असल्यामुळे खूप माती माती आणि धूळ होऊन जाते. आणि मी रॅकवरचे भांडे वगैरे काढून खाली त्या आमच्या इथे लाडूला खाला म्हणून येतात, तर त्या खालाच आल्या होत्या मदतीला की मी भांडे वगैरे करते तोपर्यंत तू वरचं आवरून घे. तर म्हटलं ठीक आहे खाला. मग त्यांना भांडे वगैरे मी काढून दिले, डबे वगैरे, आणि मी इकडे किचन आवरायला आले. एक साईडला बघत होते आता एवढा छोटे छोटा छोटे छोटे भांडे, छोटे छोटे डबे, छोटा छोटा म्हणजे खूप पसारे पडलेले होते. मी सगळा पसारा घेतला आणि कारखान्यात आणून ठेवला. तिकडून मी हे मसाले डब्यांमध्ये एक्स्ट्राचे जे माझ्याकडे मसाले आहेत, खडे मसाले, ते मी एक साईडला एका डब्यात काढलेले होते, तर ते मी काढून घेतले आणि ते डबे रिकामे करून द्यायचे होते मला घासण्यासाठी. ते थोडं थोडं घासत होते भांडे, तोपर्यंत मी मसाले वगैरे काढून घेतले की एक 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 एकच देऊ त्यांना. तर मग आता मी हे सगळं काढून घेते. एक साईडला तांदूळ, पोहे वगैरे हे जे माझे सगळे मोठ्या मोठ्या डब्यांमध्ये एक्स्ट्रा असतं, हे एक्स्ट्रा सामान मी तिथे काढून कारखान्यातच ठेवलं होतं. आणि हे मी सगळं करत असेपर्यंत माझा नवरा तिकडे किचन साफसफाईला लागला होता. हे बघा, हे डबे वगैरे सगळे मी रिकामे करून ठेवले. इतकी धूळ आणि इतकी माती पडते ना. मी एक साईडला कारखान्यामध्ये बसून मसाल्यांचे डब्यांमधले जे थोडे थोडे जिरे मोहरी हे होते ते प्रत्येक प्लेटीमध्ये, म्हणजे प्लेटी तर नव्हते, मी सगळे भांडे घासायला दिले होते. तर मग मी कागदाचे पेपरमध्येच मी पुड्या बनवून ते सगळं एक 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 वेगवेगळे करून ते पुड्या बांधून ठेवत होते. आणि मग ते डबे वगैरे सगळं मी त्यांना घासायला दिले. एकीकडे हे साफसफाईला सुरुवात केली होती त्यांनी. किचनमध्ये ते वरती कपाटाच्या वरती सगळं झाडझटक वगैरे चालूच होती. तेवढ्यात मी आले आणि मी त्यांना ते सांगत होते की मी पण करून घेते, वरचं तुम्ही करून द्या, मी खाली खालच्या भिंती वगैरे झाडून घेते. मातीच्या भिंती आहेत त्याच्यामुळे काय होतं की किती काही कलर द्या किंवा काही करा, ते पोपडी धरती आणि ते भिंतीचे सगळं कलर किंवा पोपडी अशी प खाली पडून येते. आता हे समोर जे जे काही दिसतंय ना ते पूर्ण भिंती आहे ना माझ्या पोखरल्या गेलेल्या आहेत. हे बघा, हे मोरीची साईड आहे. आमचं जुनं घर आहे, म्हणजे असं गाव टाईपमध्ये मोरी, बाथरूम नाही आहे, मोरी आहे. ते ते मोरीच्या इथे मी एक पडदा लावून घेतला आहे. तिथे खिडकी आहे, जो व्हाईट समोर दिसतोय तिथे खिडकी आहे. तर इथे कौलाचं घर आहे, तर इथे खूप जुनं घर आहे, त्याच्यामुळे ना खूप असं पडकं झालेलं आहे आता सध्या तरी ते. तर आम्हाला आता बांधकाम करायचं आहे त्या घराचं, तर बघू आता कधी मुहूर्त लागतो. आणि कलर वगैरे तर आम्ही काही करणार नाही आहे. काम करायचं होतं थोडंसं लिपलाप वगैरे सगळं भिंतींना वगैरे जरा व्यवस्थित करून घ्यायचं होतं, पण ते लोकं म्हणताय की दिवाळीनंतरच आम्ही काम करणार आहे. म्हणून मग म्हटलं चला फक्त साफसफाईच करून घेऊ, कलर वगैरे तर खर्च काही करायचा नाही आहे बाकीचा.
म्हणून फक्त झाड झटकच करत होतो आम्ही. आणि माती तर प्रचंड माती आहे वरती कौलांमध्ये इकडे तिकडे. इकडे यांचा विचार चालला आहे काय करू, मीच देऊ का लिपून लापून, मीच करू का, असं त्यांचा विचार चालला आहे की काय करायचं काय नाही. त्या मातीच्या घराला किती काही केलं तरी काहीही होत नाही आहे. बघू आता. आणि खर्च करायचा म्हटलं तर तो वाया नको जायला, म्हणून मग आम्ही पण थोडं मागे पुढे करत होतो की काय करायचं काय नाही. मग एक साईडला आता विकायचं पण म्हणताय, एक साईडला म्हणताय घर बांधायचं पण आहे. त्याच्यामुळे आम आम्हाला काहीच डिसिजन घेता येत नाही की नीट आपलं घर व्यवस्थित बांधून घ्यायचं किंवा नाही करायचं आहे का विकायचं आहे. आणि जर आम्ही बांधकाम सुरू केलं आणि विका विकायला काढलं तर मग आमचा खर्चही वाया जातो. त्याच्यामुळे आम्ही मग सध्या तरी आता थांबलो आहे पाच सहा महिने. बघू म्हटलं पाच सहा महिन्यानंतर काय डिसिजन होतो आहे, विकायचं आहे का बांधायला काढायचं आहे. सोळा खोल्या आहेत, खाली आठ खोल्या आहे आणि वरती आठ खोल्या आहे. तर पुढच्या खोल्यांमध्ये चार खोल्यांमध्ये माझी मावस सासू सासू दीर वगैरे राहतात आणि मागच्या चार खोल्या आम्ही घेतलेल्या आहे. म्हणजे दोन खोल्या आम्ही दोघं आम्ही तिघं राहतो आणि दोन खोल्या कारखान्यासाठी आम्ही त्याचा वापर करतो आहे. घरगुती बिझनेस आहे राजगिरा लाडूचा, तो आम्ही त्या दोन खोल्यांमध्ये समोरासमोर आहे. चाळ टाईप आहे, जुने घरं आहे खूप वर्षाचे. खालचं खालचे जी चाळ आहे ती खालची पूर्ण पक् पक्की आहे, म्हणजे पूर्ण सिमेंटमध्ये केलेली आहे, पक्कं बांधकाम आहे. फक्त वरचे जे रूम बांधलेले आहेत ते मातीमध्ये बांधलेले आहे. त्याच्यामुळे आमच्या रूमचे तर खूपच हाल होऊन जातात. तरी आम्ही थोडं थोडं इकडे तिकडे थिगळं लावलेलेच आहे. पण मग नाही आवडत मला, पण मग सध्या आता ते खर्च नाही काढायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आता सहन करते. मी तरी सहन करते की नाही मग उगाच कशाला एवढं खर्च करायचा, खर्च करूनही परत तेच उद्योग करायचे की विकायचं हे ते, म्हणून त्याच्यामुळे आता थोडंसं थांबलेलोच आहे. एवढी माती एवढी माती झाली होती बापरे, अख्ख्या भिंती वगैरे आम्ही झाडल्या. बघा तुम्हाला दिसत असेल एवढी माती. आणि मोरीमध्ये तर बघा एवढी मातीचा ढीग साचला होता. पूर्ण झाडून घेतलं मी ते. हे बघा पूर्ण. आता हे किचन ओट्यासाठी मी एक स्टँड केलं आहे तिथे, कारण किचन ओटाही बांधता येत नाही. किचन ओट्यासाठी ते स्टँड बनवून घेतले आणि त्याच्यावर किचन ओटा ठेवलेला आहे. एवढी माती झाली होती म्हणजे मी पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा साफसफाई करते तरी पण एवढी माती होऊन जाते ना, कारण ते पोकळ झालेलं आहे ते घर पूर्ण. मी पूर्ण मग झाडझटकवरची झाली, त्याच्यानंतर पूर्ण झाडून वगैरे घेतलं आणि शिराईनीच करत होते एक साईडला, शिराईनी वगैरे करून घेतलं सगळं, झाडून वगैरे घेतलं सगळं व्यवस्थित. जेवढी माती होती आता तुम्हाला दिसेल ती माती एवढी आहे म्हणजे मला तर अक्षरशः शिंकाच लागत होत्या, कारण एवढी पूर्ण धूळ नाका तोंडात जात होती ना. हे बघा किती मातीचा ढीग लागलेला आहे. आता ती पूर्ण मी झाडून घेते आणि त्याच्यानंतर पूर्ण घर मी धुवून घेणार आहे. त्याच्यानंतर अजून रॅक घासायची मला, रॅक वगैरे सगळं. मला ह्या वस्तू हलवता येत नाही. किचनचं किचन ओट्याचं ते स्टँड हलवता येणार नाही, कारण ते एवढं जड आहे. कपाट हलवता येत नाही आहे, रॅक हलवता येत नाही, ते एकदम पॅक बसलेले. आणि जर ते खिळे निघाले तर पूर्ण लगेच खड्डा होतो आणि तो खड्डा वाढत जातो आणि पोकळ होत जाते ती भिंत. त्याच्यामुळे ह्या गोष्टी मी काढतच नाही आहे, तिथल्या तिथेच मी साफसूफ करून घेते. आता हे बघा किती ढीग झालेला आहे. मी पूर्ण एक साईडला काढली ती माती. असं वाटतं की कुठून तरी माती गोळा करून आणली, पण ही माती माझ्या घराची आहे. आता इथे सगळं मी वरचं झाडून वगैरे सगळं झालं. त्यांना म्हटले हे बॉक्स वगैरे सगळे जड जड जे बॉक्स आहे ते मी वरतीच ठेवून दिलेले, कारण घरामध्ये जागा नाही. ह्या तीन बॉक्स आहे, त्या तीन बॉक्समध्ये पण माझे सगळे भांडे वगैरे जे मी वापरत नाही आहे ते भांडे वगैरे सगळे मी बॉक्समध्ये भरून ठेवले, कारण आमच्या तिघांना काही एवढे भांडे लागत नाही. मग तेच आम्ही सगळे बॉक्सेस वगैरे वरती व्यवस्थित सगळं ठेवून वगैरे घेतलं. वरची सगळी साफसफाई पुसून पासून ते घेतलं आणि मग बॉक्सेस वगैरे ठेवून घेतले. इकडे मी लगेच त्यांनी बॉक्स ठेवले तोपर्यंत मी लगेच इकडे रॅक वगैरे घासायला घेतली. हे बघा इकडे बाजूला भिंतीची पूर्ण पापडी निघून गेलेली आहे आणि पूर्ण आतली माती दिसती. ते गावसारखं आहे आतमध्ये, असं शेणासारखं असतं ना तशी माती, ती शेण वगैरे मिक्स असतं त्या टाईपमध्ये त्या भिंती आहे. तर त्याच्यामुळे मग मी हे सगळं झाडून वगैरे घेतलं आणि रॅक घासायला काढली, रॅक वगैरे घासून घेतली. नंतर सगळं किचन ओटा वगैरे पण घासून घेतला. कॅ रॅक वगैरे करेपर्यंत यांच्या कमरेमध्ये जरा टीचं भरलं होतं, तर टाकी वगैरे खाली सगळं ने आण करेपर्यंत त्यांना जड उचलून उचलून वर जा खाली न्या, वर या खाली जा, असं करून करून ती टीचं झालं. कारण भांडे वगैरे मी तर फक्त काढून द्यायचं काम केलं आणि खालाखाली भांडे वगैरे घासेपर्यंत हे असे एक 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 भांडे नेऊन त्यांना देत होते. तर त्याच्यामुळे मी सगळं रॅक वगैरे सगळी साफ वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर किचन ओटा वगैरे व्यवस्थित घासून वगैरे घेतला, कारण रोज मी करते ते साफ, पण तरी पण तेलाचे काही थेंब उडतात किंवा अशी वाफ वगैरे असती त्याच्यामुळे आणि वरतून माती पडतच असती, त्याच्यामुळे ते खराबच होत राहतं. इथे हे झोपलेत तर त्यांना कारण <clears throat> टीचं भरलं होतं त्या त्यांना मी म्हटलं की थोडा वेळ पडा तुम्ही, कमरेमध्ये त्यांना वाकताना जरा प्रॉब्लेम येत होता, तर तोपर्यंत ते झोपले होते. मग इकडे मी किचन वगैरे सगळं पुसून वगैरे वरचं सगळं पुसपास करून घेतली आणि आता फक्त त्यांना मी बोलले की मला खालून पाणी आणून द्या आणि मी पूर्ण घरामध्ये पाणी टाकून धुवून घेते. मग आता इथे सगळीकडे पाणी वगैरे टाकून मी स्वच्छ धुवून घेतले. झाडल्यानंतर हे माती माती लागतच होती. एकीकडे मी पाणी काढून धुवून तिकडून पाणी काढून देत होते उताराकडे, ते तिकडून पाणी भरून टाकत होते. मग इकडे फॅन लावून मी सुकायला ठेवलं आणि ते मला एक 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 भांडे आणून देत होते खालून. घर धुवून मी कारखान्यात जाऊन भांडे ते किचनचं सगळं सामान आवरायला बसले. त्यांना म्हटले तुम्ही मला सगळे डबे वगैरे आणून द्या, मी हे सगळं आवरून ठेवते आणि मग नंतर किचन लावते. मग कारखान्यामधलं जेवढं एक्स्ट्राचं सामान होतं ज्या ज्या डब्यांमधलं ते ते सगळं परत मी व्यवस्थित ठेवून दिलं. आणि त्याच्यानंतर मी किचनमध्ये हे सगळं मी आधी इकडे कारखान्यातच सगळे डबे वगैरे भरून घेतले आणि मग लास्टला मी जाऊन ते किचनमध्ये सगळं ठेवलं. तसे ते अधूनमधून भांडे आणतच होते, कारण भांडे एवढे खूप होते ना, प्लास्टिकचे डब्यांपासून तर, कारण पार्सल वगैरे आम्ही आणतो तर ते डबे पण खूप होते. आता ते डबे पण मी ज्यांना पाहिजे त्यांना देण्यासाठी बाजूला काढले. ते आमच्या इथे लाडूला बायका येतात त्यांना लागतात ते डबे, तर म्हटलं ते डबे त्यांना देऊन टाकेल. आणि ते एक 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 सामान खालून वर आणून ठेवत होते. तोपर्यंत मी इकडे सगळे डबे वगैरे भरून एक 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 पसारा कमी केला आणि मग इकडे सगळं लावून दिलं घरामध्ये. आणि मग बघा आता सगळं व्यवस्थित पद्धतशीर मी घर परत लावून दिलं आहे. छान पद्धतीने. कलर नाही करणारे आणि काहीच नाही, त्याच्यामुळे जसं आहे तसंच दिसेल, कारण घराचं काम करायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही खर्च काही करत नाही आता सध्या तरी, कारण एकदाच तो खर्च निघणार आहे आमचा. त्याच्यामुळे फक्त साफसफाई भांडे वगैरे करून घेतली आहे आणि परत जसेच्या तसं व्यवस्थित लावून दिलेलं आहे. बघू आता कधी आमचं घराचं काम सुरू होतं आहे. माझ्या मते तर लवकरात लवकर काम सुरू झालंच पाहिजे. बघू आता काय आहे काय नाही ते.
हाय हाय हॅलो नमस्ते, मी Gayatri queen of the हाऊसमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. वाजले आहेत आता साडेसहा. निमिष आत्ताच येईल, हे गेलेत निमिषला घ्यायला आणि आमचं सगळं किचनचा पसारा आवरून झाला आहे, दिवाळीची साफसफाई. ते आले की आम्ही निघूच. आता साडेसहा वाजता माझं सगळं आवरून झालं आहे आणि मग त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून मी तयारी केली आहे आणि आता आम्हाला बाहेर जायचं आहे. तर बघा व्हिडिओ कशी वाटती आहे. माझ्या घराची साफसफाई. घर जरा जुनं आहे, मातीचं आहे, त्याच्यामुळे खूप माती पडलेली आहे आणि घराचं काम करायचं आहे, त्यामुळे आम्हाला कलर वगैरे काही देता आलेला नाही आहे, फक्त साफसफाई केली आहे. चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.